मकाची कणस बघा.
हम्म.
है ना, भारी ना.
हा.
हे बघा, याला तर किती कणस आहे. इकडं बघा ना, इकडं.
हम्म.
हे बघा, ही एक कणीस एक आणि हे बघा, हे एका कणसाला हे बघा इथं एक आले चार कणस आहे.
हा. हा.
किती बा चार चार कणस आहे.
एक.
हे बघा, ही कशी मका आहे.
हम्म.
फरद्या काय तिथे ना आलाय गहू काढायला. आता मिसन आली का मग काढायचं हे गहू. हे बघा, कशा आहे वांब्या, भारी वांब्या बसल्या, गहूच होईना. इथून तर ती झाडं दिसत आहेत तिथपर्यंत गहू आहे. तर ही ताल तर ते त्या त्या तालीपर्यंत आहे. एवढा गहू पेरलाय, गहू भारी बसलाय. आणि गहू असं ओंब्या आहे ना, टच टचीच त्याच्यात गहू आहे, मोकार गहू आहे. ही टणटणीची फुलं कशी दिसतात, फुलंच लय अधिक दिसतात टणटणीची पण. आणि हे गहू कसला आहे बाई, भारी गहू बसलाय. नाही का वंड्या कशा निबार लागतात, निबार गहूच होईन भारी. शेतकऱ्याला कष्ट तेवढं लागत कराय. आणि इथं लावलाय लसूण, लसूण चांगला आलाय. आता ह्या मकाला आहे ना खत आणलंय काल दोन हजारात. आता ते खत आहे ना पेंडा सोडायचं, पेंडा सोडायचं हो पन्नास लिटरच्या पाण्यात एक दोन डबडी ओतायची, म्हणजे ही कणसं चांगली फुगत्यात. आता ही कणसं येत्या तोडायला, भारी कणसं आहे ही. इकडं का कांदा केल्यात, इथं गोटला. ही मका कणसाची मका केलेली आहे. आता पाणी सोडले आम्ही, ते आहे तिकडं बारी द्यायला आणि मी इकडं त्या बाजूला सांगायला आहे. बघितली की मका केवढी मका झाली. आता आली हिला बी कणसं यायला लागल्यात. ह्या अशा साऱ्या आहे, ऊसाच्या साऱ्यावानी दिसतात. आणि त्या सरीला चालले पाणी.
आता उंची दाखवते मकाची बरं का तुम्हाला. आता ते तुऱ्यापासून धरले बरं का. आता आता मी खाली खाली अशा असा असा मोबाईल घेते. बघितले का ही उंची किती वाढली या मकाची, आहे का? एकदम झाडासारखी झाली ना उंचीची. आथाशी खाली जमिनीला आलाय मोबाईल. हां, एवढी मका वाढली. आता तिथून समजा जमिनीहून मका उगली बरं का ही. आता मी असा बरोबर नेते वर. बघा मकाचा तुरा कुठं आहे, म्हणजे मकाची उंची किती वाढली या. मोकार खत टाकलंय, खत ना काय एवढं टाकू म्हणलं तर मोकार खत टाकलंय. तर खतामुळं लय मका वाढली, लय मका उंची झाली त्याची मोकार. तेव्हा का तिथं वर तुरं आहे, म्हणजे एवढी उंच झाली. खूप ऊस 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 मका झाली मोकार. आता ह्या पाण्यावर येत्या सगळे कणसं बाहेर पडत्यात. मग गिऱ्हाईक आलं का देऊन टाकायची उगतीच. मग तिथे आपले बिचारे येत्यात आणि कणसं तोडत्यात आणि जात्यात घेऊन. हे का इथं कणीस आले, असे कणसं लागल्यात आता मकाला. हे घरापासल्या वावरातली मका आहे. गोटच लय मोठं झाल्या बी होईन. हे का हे गोट भारी गोट दिसतात हे का. मग हे याला बी येतात, बी आलं का मग कांदं कांदं कांद्याचं बी आलं का हेच बी परत टाकायचं.